कसे काय मंडळी, welcome back to your new blog. So आजचो माझा व्हिडिओ चालू होता पनवेलमधून, म्हणजे मी मुंबई गेलोय. मामाच्या मुलीचं लग्न असं तुमका म्हणजे बऱ्याच जणांना माहिती आहे मी मुंबई गेलो आहे. तर आज असं मामाच्या मुलीचं लग्न, आमच्या इकडे काय हळद वगैरे नव्हती, त्यामुळे हळदीचं वगैरे ब्लॉग्स काय बनवू नाही मी. सो आता मी डायरेक्ट हॉलवर चाललो. आमची फॅमिली पूर्ण गेली आहे, अगोदर हळद होती तिकडे काहीतरी सकाळी म्हणून, तर आम्ही जरा लेट चाललो. आजी आमची होती त्यामुळे आजी घेऊन चाललो. तर जाऊया डायरेक्ट आता हॉलवर भेटूया आपण. लग्न दाखवते तुमका थोडं थोडं मुंबईत लग्न कसं असतं. आता मी पहिल्यांदाच मुंबई गेले, त्याच्यामुळे बघूया कसं असतं. आता माका म्हणजे थोडंसं कंटाळा येईल आहे इकडे, पण ठीक असं. आज लग्न झाल्यावर लगेच मी निघतलंय घरी जाऊ, तर बघूया कसं होतं आजचा दिवस कसं जाता तो. चला, आम्ही हॉलमध्ये येऊन पोचलो आणि लिफ्टने वर जाऊचा. ये मागे. चला, किती वेळ?
Go slowly.
शिमेल माका लिफ्ट नका तोंड बघ कसं वाकडं.
Terrace ballroom.
हॉलवर येऊन सगळ्यात आधी आमका नाश्ता करूक दिलेलो असं यासाठी.
होय आणि या. काय हाय गौरी, हाय गौरी.
काय असं तर सांग, नाश्त्याक काय
आता मी नाश्त्यात इडली, मेंदूवडा, चटणी, ह्या सांबर खातोय.
आ? आणि हा सांबर. हा, आणि लग्न किती वाजता?
साडेबारा, बारा वीस.
बारा वीस वाजता लग्न. लवकर आमका नाश्ता दिलेलो आहे यासाठी.
मुद्द्याचे नंतर बघूया आपण.
मध्ये मध्ये येते चाल. चला उभी राहूया मग. ड्रेस मस्त दिसते.
पुरुषोत्तमा हरे नारायणा केशवा गोविंदा गरुडध्वजा गुणनिधे दामोदरा माधवा श्रीकृष्णा कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते कुर्यात्वयोर्मङ्गलं शुभमङ्गल सावधान राजा देवा देवा विद्यावरदेव देवा लक्ष्मीपते देवी शुभमंगल सावधान इष्टदेवता कुलदेवता स्मरण शुभलग्न सावधान वधूरांदे शुभलग्न सावधान. मुलीच्या आई वडिलांना बोलवा हा, आशीर्वाद द्यायला.
हा, आली आली. वहिनी, वहिनी, वहिनी या.
सर्वांना समोर बघा.
सांगितलं वहिनी.
सो गाईज, आमचं लग्न वगैरे लावून झालं आणि आता जोक जाऊचा. तर ताई मी आम्ही इकडे बसलो वेटिंग करीत. साठी ताई हा मोठा ताई येऊ नाही, दोन नंबर ताई येला. आणि इकडे इल्यावर पण माका सबस्क्रायबर भेटले आहेत आमचे, म्हणजे ओमकारच्या व्हिडिओतून माका त्यांच्याने बघितल्यानी आणि लग्नात बघितल्या बघितल्या लगेच ओळखल्यानी आणि त्यांच्याने आमचे फोटोज वगैरे काढले. तर माका खूपच बरं वाटतं. एवढं लांब येऊन एवढं सगळं तुमचं प्रेम वगैरे भेटतं तर खूप बरं वाटतं.
काय बोला?
कसं वाटतं आमचे सबस्क्रायबर भेटतात इकडे एवढं लांब येऊन, तर बरं वाटलं ना?
हम्म.
ताईसमोर माझं पहिलंच मुमेंट असतं की माझ्यासोबत कोणतरी फोटोज काढलो असा, तर बरं वाटलं.
होय तर.
तर मी माझ्या आईक पण बोलले, ताईक पण बरं वाटलं नाही. असं होतं हॉल इकडचं. अरे आरशात बघूचा आणि असं रूप दिसते का बघे की तू या सम जोक चाललो परत लिफ्टमधून.
पाचवो.
मस्त दिसतं ना?
मॅचिंग आहे.
हा, मॅचिंग झालं.
आम्ही गुलाब आणला.
सो चला जोक
पाठ करून दे मग काय पाठ कर.
पाठ कशा करू हव्या.
बस झाले.
बस झाली. उभा होता.
मग आपण सगळा घेतलो. भात किती घ्यायचा? अरे व्हेज आहे ना.
सलाड.
आमची थाळी भरली आहे पूर्ण, जागाच नाही. काय दादा घ्यायचा ना थोडा थोडा.
नाही नाही, स्टार्टर जास्त झाल्यामुळे मी कमी जेवणार आहे.
हा स्टार्टर फिरवत होते ते जास्त झाले आमचे. बघा स्वतःच्या हाताने घ्यायचा लोणचा वगैरे.
सेल्फ सर्व्हिस चल.
सो काही अशा प्रकारे जेवण आहे आमचा. डाळ भात, पुलाव, हे काय हा गोड काहीतरी स्वीट, पनीरची भाजी
मिठा मिठा झालं नाही.
गमता तर होय म्हणा सांगा नाही बाबा.
आणि गाजराचा हलवा, रोटी, वडे आणि इकडे भाजी आहे आणि इकडे सलाड आणि इकडे कुरकुरे.
रोटी नाही चपाती.
सो अशा प्रकारे जेवण आणि या साईडला सगळेजण जेवूक बसली आहेत.
पूजा हे बाबी अमर मी स्वतः मला बाबी
हा हा मामा आणि ताई आणि भैया. सो जेवूया, भूक लागली आहे खूप.
स्वतः बाई.
मी हाडेच जर हाड तडे नाही, मी तडेच नाही घेतलं.
फायनली म्हणजे आम्ही घराकडे येलो लग्नावरून आणि आता बघूया पुढे कसं काय होता, कुठे जाऊचा का संध्याकाळ होई दिली तर बरोबर कंटाळा येलो, आता फ्रेश होऊन तुमका भेटते. तर चला, तो आम्ही चाललो फॅमिलीसोबत. खाई चाललो
हम चल रहे हैं दिमाग में
मार्केट.
मार्केटमध्ये,
मार्केट में चल रहे हैं.
पनवेलचं मार्केट फॅमिलीसोबत एक्सप्लोअर करूया. चला, मार्केट म्हणजे शॉप्स आहेत थोडेफार, तर थोडेफार शॉप्स बघूया जाऊन. आई, मावशी आणि आम्ही असो. तर चला जाऊया. ऊन बसता माझ्या.
कंप्लीट नको रे, नको रे बाबा, नको रे बाबा, या ओठे
सो जाऊया आपण. शॉप्स चालू झाले तिकडून. हे काय मावशी आणि कुठल्या शॉपमध्ये जाऊ तर आमका माहीत नाही. काय घेऊ गेली आहेत नक्की. ए पूजा पुढे गेला.
हम्म.
किती रुपये कमी करणार? आपण पुढे जाऊया आता.
आमचा बा
आई आणि तिकडे शॉपिंग करतात, मग तिकडे जाऊन बघूया आई आणि काय घेतली आणि आता.
<laughs>
पूजा काय गेला?
काय माहित ना.
दीडशे वाले आहेत.
सगळे दीडशे.
हा सगळे दीडशे फिक्स रेट.
सो आई आणि खंय गेले आमका माहित नाही, आम्ही तिघ जण आता, मावशी मी आणि अतू. तर बघूया, माका काय आवडत नाही इकडे, उगाच पैसे जातले म्हणून थोडंसं हे वाटतं, पण चलता आपण बघूया, शॉपिंग करूया काहीतरी.
बबुडेक घेऊन दे.
भारी वाटतं ना?
मोडून ते
हो सगळ्यात ते तर नाही जाय. प्रयोग जर आमका पण करून दाखवा तुमचो. अरे दाखव. आई काय घेत? असे नको खूपच मोठे, असे जरा चांगले वाटतात.
तो बरं लागत राहत.
नाही लागत हो तो गळ्यात सोबत बरोबर होतं. तुशी नाही जा कुडामध्ये आताच इकडे असं, त्याच्यामुळे माका काहीच आवडत नाही. बघूया तरी पण. आई आणि काही गेली बघा, आजी झोपली आहे कशी.
माझी विकून विकून द्या म्हणजे
आई आणि माहिती नाही फुलावाली अशी बसतात. तू काय वाटतं, तू मुंबई चांगली आहे की कुडा चांगला?
कुडा.
नाही मुंबई पण चांगली आहे इथल्या लोकांसाठी. आम्ही नवीन आहोत त्याच्यामुळे थोडंसं आमका हे वाटतं. आम्ही काहीतरी खाऊक जाऊया आता, काय शॉपिंग करू नाही तर काहीतरी खातलो नक्कीच.
फक्त सगळं आम्ही फक्त आम्ही फक्त सगळं दाखवतो ना आता.
दाखवतलो काय बघूचो नाही. मुंबई फिरत पहिल्यांदा गेले मी मुंबईमध्ये, तू पहिल्यांदा.
पहिला
सो बघूया आपल्यासाठी पहिल्यांदाच मुंबईचा प्रवास कसो होतो. कपड्याची दुकानं खूप असतात पण त्या घेण्यासारखे वाटत नाही जवळ गेला की. हे बघा नेकलेस पण मस्त मस्त आहेत.
पायघ्या पण चांगला नाही, पायघ्या खायता.
विचारू का? फिरानी लो म्हणजे ह्यांची अजून शॉपिंग होऊ नाही, दुसऱ्या दुकानात दिली आहेत. किती रुपये? दोनशे ऐंशी फिक्स रेट वाटता त्यांचं.
पूजा आणि खय गे आम त्या साईडीक जरा जाऊन.
ये अडचण नाही, त्या साईडीन जाऊया आणि बघूया फिक्स रेट हा काय माका भेटता. गो पूजा फिक्स रेट की मागाक गावता? मंगळसूत्र खूप चांगली चांगली आहे, पण आई केक खूपच चांगला आवडलेला, पण माका छोटा वाटला. कुठे गेला? इथेच कुठे होता. त्यांची शॉपिंग वगैरे करून झाली, आता आपण थोडंसं खाऊच्या वाटेत चाललो, बघूया. बरे कसं तर धागो खाल्यासारखं वाटता, चिंगम बिंग असा तसा पीठ, गव्हाच्या पिठाच्या केलं आणि काय माहिती.
आपल्याला बनवून घेतला तर आपला थोडी भाडा जाईल किंवा.
नमस्कार मंडळी,
या तू माझ्याबरोबर
थांब रे, एडिट करताना तू.
हो, आमका वाटेत हे भेटलेत. ये दे दो बीस का.
दुडले चल.
आम्ही आंबो घेतलो. नुसतं मीठ घालून ढवूच्या दिल्यान.
काय घेतला?
हम्म.
ह्या साईड घे.
खायचा दगड.
हा. ठीक आहे पण आता ना गार्डन कडे नको जाऊ, ह्या साईड घे.
गो मॅड झालं. काय खात दगड कोण खात खात
हम्म. हो चलो.
बरा भाई, दगड खाऊचो दगड.
और कुछ चाहिए?
काय काय घेतलं?
साठ. हे काय आहे? आवळो. कसलो आवळो? वेगळो आवळो.